Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. <clears throat> आज आहे बघा मंगळवार. तर माझी सकाळची एवढी धावपळ असते. आता वाजले तर 8:45 वाजलेत. 8:45पर्यंत म्हणजे सगळं झालेलं आहे, धुणं, स्वयंपाक, नाश्ता. हे बघा इकडं पोहे केलेले आहेत आणि इकडे ह्यांच्या डब्यासाठी ना थोडा चिवडा केलेला आहे. मिस्टरांना थोडंसं हे बघा चिवडा केलेला आहे. तर मिस्टरांना डब्यात थोडंसं काही ना काही असं लागत असतं, चिवडा, नाहीतर पोह्याचा चिवडा, नाहीतर चुरणाचा चिवडा, फरसाण काहीतरी लागत असतं. तर तसं मी देत असते. तर बघा आता मी ह्यांचा टिफिन भरलेला आहे. किचन ओट्यावरचं ना पसारा सगळा आवरते मी आणि सासूबाईंना पोहे दिलालो आहे त्यांचं आहे बघा. त्यांचं ताटही वाढून ठेवलेलं आहे. तांब्या, पोहे दिलेले आहेत, देवपूजा झालेली आहे, सगळं सगळं आवरलेलं आहे. आता फक्त ह्यांचं टिफिन भरते. हे आंघोळीला गेलेले, त्यांची आंघोळ झाली की त्यांना पोहे गरम करून देते. सगळी अशी एकामागे एक कामाची लिस्ट असते. आज मी भाजी हिरव्या मुगाची केलेली आहे. भाजी नव्हती तर म्हटलं काल रात्रीच मी हिरवे मूग भिजत टाकलेली होती आणि त्याचं पेंडपाला म्हणतात ना, सोलापूरच्या साईडला पेंडपाला म्हणतात, तसं कांदा टमॅटो सगळं घालून ते पेंडपाला केला होता. तर हे बघा आता हा झालेला आहे चिवडा. आता टिफिनमध्ये भरते. हे झालं बघा, किचन ओटा स्वच्छ केलेला आहे, फरशी पण इकडची झालेली आहे पुसून. आणि आता ह्या पोहे गरम करते आणि खोबरं किसून ठेवलेले आहे. मिस्टरांना पण देते, मी पण घेते. ह्यांची झालेली आहे आंघोळ. आता 9 वाजले, 9:05 झालेले. 5 ते 10 मिनिटात मी लगेच आवरून जाते लगेच माझ्या रसिकाकडे, कारण का गोलू वाट बघत असतो, त्याला जायचं असतं स्कूलला. स्कूल म्हणजे गुरुकुल म्हणून आहे ते, त्यामध्ये त्याला टाकलेलं आहे पिलूला. आत्तापर्यंत होतं त्याचं हे होतं कॅम्प होतं, समर कॅम्प होतं, समर कॅम्पला टाकलं होतं. आणि आता पुन्हा गुरुकुल म्हणून आहे आपलं, हे असं कॅम्पसारखंच असतं, पण ते मुलांना ह्याला कसं सवय व्हायला पाहिजे शाळेची, स्कूलची. नाही तर घरी बसला ना एक दिवस, मग मला स्कूलला नाही जायचं म्हणतो. आणि चार लोकात जायची, मुलामध्ये मिक्स व्हायची, त्याला सवय व्हायला पाहिजे. म्हणजे कसं अजून जास्त बोलकं होतं मग. चला हे बघा इकडे मिस्टरांना देते पोहे आणि मी पण घेते. या सगळेजण नाश्ता करायला. बघा सकाळची किती धावपळ असते.
आम्ही विरांशला शाळेत सोडलं आणि गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी दोघी पण चाललो आहे. बघ, हे समोर एक बिल्डिंग आहे, ते बिल्डिंगचं मला रसिका सांगत होती, ती बिल्डिंग बघ म्हणे समोरची. आणि काय झालं, रसिकाला उद्या जायचं आहे ऑफिसला, तर ऑफिसला जायचं म्हटल्यानंतर गाडीत पेट्रोल पण पाहिजे आणि हवा पण नाही आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही दोघी पण पेट्रोल पंपावर चाललेलो आहे. तिथून जवळच आहे आमच्या घरापासून, तिथून ते आलं बघा जवळ पेट्रोल पंप. म्हटलं पेट्रोल भरावं, कारण का पावसाच्या आत पाऊस इतकं गरम होत होतं, भयंकर गरम होत होतं, ऊन कडाक्याचं ऊन वाटत होतं भयंकर. आणि काय होतं, सकाळ सकाळ तिला खूप गडबड होईल, उद्या सकाळी जायचं म्हटल्यानंतर, गाडीवर जायचं म्हटल्यानंतर ते पेट्रोल भरायला रांगा लागतात आणि विरांशला स्कूलमध्ये जर सोडायचं म्हणजे त्याची तयारी, त्याच्यामुळे आत्ताच चालू आम्ही. हे बघा इथं हवा भरायला आलोय. हो ना, किती गरम व्हायलंय, इतकं गरम व्हायला लागलंय, ऊन भयंकर आहे. आणि पेट्रोल भरून निघालो बघा आता आम्ही घरी. भयंकर ऊन ताना लागलं, भयंकर ऊन आहे. पाऊस येतो का काय की रोजचं झालेलं आहे, 1 वाजले की 1 नंतर पाऊस चालू होतो. हे पहा पाऊस बघा किती यायला लागलाय. मी नेमकं मीच हे बघा वारं पाऊस, बाप रे. हे बघा, मी ना घरी येत असते ना रोज 4ला, त्याप्रमाणे आले 3:45ला झाले घरी आणि इतका जोरात पाऊस चालू झालाय, भयंकर पाऊस जोरात चालू झालाय. हे बघा किती पाऊस आहे, समोरचं समोरचं दिसेना असं हे झालेलं पाऊस बघा, त्या साईडला तर बघा. आता हे पावसात सापडलेत का काय कोणास ठाऊक. मी नेहमीप्रमाणे दुपारी 4 वाजता येतच असते. म्हणलं चला, रसिका म्हणली मला मम्मी जा, 3:45 वाजले जा घरी.
नगरला म्हटलं लय पाऊस चालू.
आणि हां
नगरला नाही एवढा पडत.
हां नगरला पण पाऊस आहे. तर बघा मी आता आले, झाडलोट केली, पुसापुसी केली, 3:45लाच आली, आता वाजले 4:15 आणि 4ला पाऊस चालू झाला आहे. आणि रसिकाचा 4:30ला कॉल असतो, त्याच्यामुळे मला म्हणले मम्मी जा तू, हा झोपलाय तोपर्यंत. आणि आता विरांश उठतोय, विरांश उठू लागलाय आणि गरम पण एवढं होत होतं बापरे, त्याच्यामुळे पाऊस एवढा कोसळायला लागलाय, भयंकर पाऊस आहे. आणि आमच्या त्याच्यामुळे ना टीव्हीचे बघा बघा टाटा स्काय आहे तर बंदच पडलेलं आहे आता. पाऊस हे लाईट कट झाली वाटतं टाटा स्कायची ती पावसामुळे. तिकडून एवढा जोरात पाऊस चालू आहे बघा. आणि आता सासूबाईंना खायला नाही बसलेत सासूबाई खात. आता मी आता हे चार्जिंगचे बल्ब लावून ठेवलेत इकडचे पण, हा इथला पण चार्जिंगचाच बल्ब आहे, तर लावून चार्ज होऊन जाईल. चला गरम तर इतकं होतंय, जरा तोंडावर पाणी मारून घेते, फ्रेश होते. हे पहा इकडे मी फ्रेश झाली जरा, म्हणजे चेहरा पाणी मारून घेतलेलं आहे व्यवस्थित, जरा फ्रेश झालेली आहे. आणि आता हे बघा इकडे TV थोडं पाऊसही कमी झालेला आहे. हे बघा TV चालू झालं आहे, मगाशी ना TV बंद होता. तर आता मी चालली विरांशकडे चालली, रसिकाकडे चालली आता. पाऊस बघा आवाज किती येतो, पाऊस अजून आहेच आहे. लिफ्ट, मी लिफ्टमध्ये बसली आता, लिफ्टमध्ये आहे आणि पाऊस आहेच आहे. आता खाली गेल्यानंतर समजेल मला की पाऊस कितपत पाऊस आहे. तिचं घर जवळ आहे माझ्या मुलीचं, त्याच्यामुळे बरं आहे. रसिकाचं घर अगदी जवळ आहे. हे बघा पाणी किती वाहायला लागलंय. खाली मी उतरले तर हे बघा पाणी किती वाहतंय, बापरे केवढा पाऊस आहे बघा तुम्ही. त्याच्यावरूनच कळतं की किती पाऊस आहे, किती पावसाला जोर आहे. बापरे हे बघा आमच्या बिल्डिंगमधनं सगळं पाऊस कुठून येते ते एवढं सगळं, बापरे. हे पहा किती बघा पाणी. मी कुठून आले, ह्या बिल्डिंगमधनं आले, E1 मधनं E2 मध्ये जायचे हे मार्ग आहे. जायचं म्हणजे तरी भीती वाटते बघा. पाऊस किती झालाय तिकडे तर बघा, हे बघा पाणी सगळीकडनं ना वाहतंय हे बघा. आणि नेमकी आईने हे मी छत्री कुठे ठेवली कोणास ठाऊक. रसिकाच्या लिफ्टमध्ये बसली आता मी बघा, रसिकाच्या लिफ्टमध्ये. आणि पावसात अगदी जवळ घर आहे तरी सुद्धा मी पावसात भिजली आहे, जास्त नाही पण थोडीफार भिजली आहे. आला तर रसिकाचं हे फ्लवर आला रसिकाचा, हे बघा. आणि विरांश आता उठलेला आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला. हे बघा मी आली आता विरांशकडे. विरांश अजून झोपलाय. हे बघा त्याचा आवाज बघा किती आहे, बापरे. मी इथूनच आले समोरच्या बिल्डिंगमधनं. आणि आता विरांश झोपलाय. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.